कसा प्रचार चालू आहे, नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे, काय अपेक्षा आहेत नागरिकांना तुमच्याकडे?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा रोज काम करत असतो, तयारी रोज असते, रोज तो लोकांची कामं करत असतो, सेवा करत असतो. त्यामुळं 6 महिन्यापासून आम्ही निवडणूक म्हणून संपर्क चालू केला आणि त्यामुळं एक मोठं यश आम्हाला आलं. आम्ही जवळपास 60-70 हजार नागरिकांशी प्रत्यक्ष संपर्क आम्हा चारही उमेदवारांचा झाला.
महापौर पदासाठी तुमचं नाव पुढे येते, एकंदरीत कशी परिस्थिती आहे प्रभागातील आत्ताच्या घडीला?
जे 120 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे महापालिकेत असतील त्यात भारतीय जनता पार्टीचे आम्ही 4 नगरसेवक त्या ठिकाणी असू असा मला आत्मविश्वास आहे.
महाराष्ट्रभर महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळीची शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. मतदानासाठी शेवटचे 2 दिवस उरले असताना आता उमेदवार प्रत्येक प्रभागातल्या प्रत्येक शेवटच्या नागरिकापर्यंत, प्रत्येक शेवटच्या घरापर्यंत पोहोचतात. सध्या पुण्यातील प्रभाग क्रमांक 24 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत आहेत गणेशजी बिडकर माझ्यासोबत आहेत. दादा, मागील 6 महिन्यांपासून तुम्ही तयारी करताय, कसा प्रचार चालू आहे, नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे, काय अपेक्षा आहेत नागरिकांना तुमच्याकडे?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा रोज काम करत असतो, तयारी रोज असते, रोज तो लोकांची कामं करत असतो, सेवा करत असतो. त्यामुळं 6 महिन्यापासून आम्ही निवडणूक म्हणून संपर्क चालू केला आणि त्यामुळं एक मोठं यश आम्हाला आलं. आम्ही जवळपास 60-70 हजार नागरिकांशी प्रत्यक्ष संपर्क आम्हा चारही उमेदवारांचा झाला आणि त्यातनं एक मोठा जनसंपर्क, व्यापक जनसंपर्क या प्रभागात आमचा झालेला आहे. तर शेवटच्या टप्प्यात आज आमची पदयात्रा आहे आणि एक मोठी रॅली या ठिकाणी कार्यकर्त्यांची आपल्याला बघायला मिळते.
देवेंद्रजी वडके माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. उद्या प्रचाराचा तोफा 5 वाजता थंडावणार आहेत, काय विजन घेऊन जाते नागरिकांसमोर, प्रभागातल्या मतदारांसमोर?
प्रभागाला याच्या अगोदरच गणेश बिडकरांच्या माध्यमातून खूप काही कामं सुरुवात झालेली होती, त्यांनी केलेली कामं आणि त्यात आता मला त्यांच्याबरोबर राहून काय करायला लागेल आणि पुढचं विजन घेऊन त्यांच्याबरोबर मी हाताला खांद्याला खांदा मिळून मी बरोबर काम करणार आहे आणि खूप जोरात काम करणार आहे.
महिला उमेदवार देखील माझ्यासोबत आहेत. महिला म्हणून महिलांच्या तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत प्रभागातील कामांसाठी?
महिलांची सुरक्षितता असेल, महिलांकरता बचत गटाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम असतील तर ते मी राबवणार.
अजून देखील उमेदवार माझ्यासोबत आहेत, काय सांगाल, काय महिला अपेक्षा करतायत? लहान वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकाला तुमच्याकडून अपेक्षा आहेत प्रभागातल्या, काय काय इच्छा व्यक्त करतायत लोक तुमच्याजवळ आणि विजन काय मांडताय तुम्ही?
निश्चितच महिलांच्या भारतीय जनता पार्टीकडून बऱ्याच अपेक्षा आहे.
मुळातच 50% महिलांना आरक्षण दिल्यामुळे आम्ही महिलांच्याच प्रश्नासाठी सभागृहामध्ये लढणार आहोत. आणि जे प्रभागातले बारीक सारीक गोष्ट आहे की त्यांची सुरक्षता असेल, मग त्यासाठी CCTV कॅमेरे बसवायचे असतील किंवा लाडकी बहीण योजना अखंडपणे चालू राहावी ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्या मागणीचाही आम्ही निश्चितच भारतीय जनता पार्टीतर्फे विचार करणार आहोत. आणि हा प्रभाग आमचा स्वच्छ, सुंदर आणि जे पुण्याचं विजन आहे त्याप्रमाणेच आमच्या प्रभागाचं विजन सुद्धा आम्ही एक वेगळ्या प्रकारे मॉडेल म्हणून या पुणे शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर्वत्र पुणेकरांचं प्रभाग क्रमांक 24 कडे लक्ष लागलेलं आहे. तुम्ही महत्वाचे नेते आहात भाजपचे, महापौर पदासाठी तुमचं नाव पुढे येते. एकंदरीत कशी परिस्थिती आहे प्रभागातील आत्ताच्या घडीला?
बघा, प्रभाग तर भारतीय जनता पार्टीचा आहे. भारतीय जनता पार्टी शहरात जिंकते आणि जे 120 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे महापालिकेत असतील त्यात भारतीय जनता पार्टीचे आम्ही 4 नगरसेवक त्या ठिकाणी असू असा मला आत्मविश्वास आहे.
एकंदरीत बघितलं प्रभाग क्रमांक 24 मध्ये भाजपचे चारही उमेदवार आहेत जे सध्या प्रचाराच्या तयारी लागलेले आहेत. शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला असतानाच महानगरपालिकेमध्ये जे 125 उमेदवार भाजपचे असतील त्यातील प्रभाग क्रमांक 24 मधील 4 उमेदवार हे भाजपचे निश्चित असेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. Niranjan Sherkar, Bakhar live, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.